नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला मी माझा दुपारचा जो बेत आहे तो शेअर करते, त्या रेसिपीज शेअर करते तुमच्याबरोबर. तर इथे काही साहित्य मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी तर मी तुरीची डाळ आहे ना कुकरमध्ये शिजवून घेतली, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान शिजवली बघा. थोडीशी कच्ची असेल तर चालेल, नंतर फोडणीमध्ये ती डाळ शिजवायची आहे. डाळ मी अगोदर शिजवून घेतलेली आणि बटाटेसुद्धा मी उकडून घेतलेले आहेत. तर इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे बघा. इथे सहा सात लसूण पाकळ्या टेचून घेतल्या, एक हिरवी मिरची, कढीपत्ता आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक छोटा टोमॅटो जो बारीक मी चिरून घेतला आहे. तर चला मग फोडणीला सुरुवात करूया. आता मी व वरण करून घेणार आहे सुरुवातीला. तर इथे मी पातेलीमध्ये तेल घातलेलं आहे. जेव्हा मी डाळ शिजवून घेतली त्याच्या अगोदर मी बटाटे शिजवून घेतले होते. आता तेल गरम झालं आहे, मोहरी घालून घेतली पाव चमचा, चांगली फुलून द्यायची, छान तडतडून घेतली की मग त्याच्यामध्ये जिरं घालायचं. आता यामध्ये जिरं ॲड केलेलं आहे मी पाव चमचा. बाजूला तेलावर लगेच लसूणसुद्धा घालून घेतला, कारण स्टीलचं भांडं आहे, पटकन फोडणी जळेल त्यामुळे. आणि एक मिरची घातली चिरलेली, कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घ्यायची आणि थोडंसं ना चमच्याने मिक्स करून घ्यायचं, लसूण शिजवून घ्यायचा. गॅस मी ते एकदम स्लो ठेवलेला आहे, हलका खरपूस लसूण भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये एक टोमॅटो घालते आणि टोमॅटो फक्त नरम करायचा, नंतर तो डाळीमध्ये गाळ होतोच. तर एक मिनिटभर मी ना हा टोमॅटो चांगला परतून घेणार आहे. अशी तर हळद मी वापरलेली आहे, पण थोडीशी हळद यामध्ये घालते, डाळीला अजून चांगला रंग येईल. थोडीशी नावाला हळद घातली चिमूटभर आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फोडणी खूप खमंग होते. तर हळद आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये जी शिजवलेली तुरीची डाळ आहे ती घालून घ्यायची आणि हे बघा घट्ट आहे. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे. वरण जरासं पातळच असतं, खूप घट्ट नसतं. तर हे बघा हे खूप जास्तच घट्ट आहे. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते बघा, एक अर्धा ग्लास मी घातला असेल. हे पाणी घातलेलं थोडंसं कमी वाटतं, त्यामुळे मी अजून पाणी घालते, थोडं मिक्स करून बघते. तर हे बघा वरण आताच मस्त दिसायला दिसते. चांगलं उकळ आपल्याला काढून घ्यायचे वरणाला. थोडंसं पाणी अजून घालणार आहे, कारण शिजल्यावर ते कमी होईल वरण. तर हे बघा पाणी घातल्यानंतर एक तीन चार मिनिटाने उकळ आलेले. अजून पाच मिनिटं सगळं वरण मी उकळवून घेतलं. आणि हे बघा आता काय करणार आहे, मंद गॅस करून थोडंसं अजून उकळून घेणार आहे. जो फेस दिसतोय ना तो निघून गेला पाहिजे सगळा, तोपर्यंत उकळून घ्यायचं. तर हे बघा अजून तीन ते चार मिनटं उकळत ठेवलेलं आणि वरण आपलं तयार आहे. बघा, रंगही बदललेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हलक्या हाताने मिक्स करून घेते. बघा, इथे माझं वरण तयार आहे आणि खरंच खूप चविष्ट होतं हे वरण. वरण झालं आहे. आता मी बटाट्याची भाजी करायला घेते. आता तुम्हाला इथे बटाट्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे किती प्रमाण ते दाखवते मी. मी घेतलेलं चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतला मी. बटाटा बटाट्याच्या भाजीसाठी आहे ना उभा चिरून घ्यायचा कांदा, छान लागतो ते बटाट्याच्या भाजीमध्ये. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, चार लसूण पाकळ्या टेचून आणि चिरून घेतल्या. हे जे तीन बटाटे मी उकडवून घेतलेले आणि हातानेच बघा स्मॅश केले. बटाटे एकदम थंड झाल्यावरच मगच बटाट्याची भाजी करायला घ्या, खूप छान होते. आता इथे मी कढई ठेवली आहे, तेलही ओतून घेतलं आहे. तेल तापल्यावर मोहरी घालायची सर्वात आधी. मोहरी चांगली तेलात फुटल्यानंतरच मग याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता जरा जास्तीचा वापरला ना भाजीमध्ये खरंच छान लागतो तो, बटाट्याच्या भाजीमध्ये विशेषतः. आता याच्यामध्ये लसूणसुद्धा घातलेला आहे. चार हिरव्या मिरच्या, भाजी व्यवस्थित तिखट झाली की खूप मस्त लागते डाळ भाताबरोबर खायला, म्हणजेच वरण भाताबरोबर. तर यामध्ये आता थोडा एक काही सेकंदाने कांदा घालून घ्यायचा उभा चिरलेला. आणि हा कांदा आहे ना फक्त तीन ते चार मिनटं परतवायचा, नरम होईपर्यंतच परताय परतून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतरच बटाटे उकडलेले जे आहेत ते ॲड करायचे. बघा, अशा प्रकारे मी कांदा शिजवून घेतला तेलामध्ये. आता याच्यामध्ये उकडून स्मॅश केलेला जो बटाटा आहे तो मी ॲड करते याच्यामध्ये. आणि हळद आणि मीठच आता यामध्ये घालायचं आहे. तुम्ही टोमॅटो घालता का मला सांगा, का मी या भाजीमध्ये थोडासा तरी टोमॅटो वापरते, छान चव येते त्या भाजीला. पाव चमचा हळद घातली आहे, थोडासाच टोमॅटो एक अगदी एकदम कमी वापरला आहे. आणि मीठ घातलं चवीपुरतं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
भाजी दोन ते तीन मिनिटं चांगली परतवल्यानंतर झाकण ठेवलेलं फक्त एक दीड मिनटासाठी आणि परत एकदा ना झाकण उघडून भाजी सारखी करून घ्यायची वर खाली आणि अशीच झाकण न ठेवता मंद गॅसवर ही भाजी अजून चांगली शिजू द्यायची आहे. म्हणजेच बटाटे अजून फ्राय झाले नाही तर खूप मस्त लागतात. फक्त तीन ते चार मिनटं मी असंच ठेवलं होतं झाकण न ठेवता. आणि आता गॅस मी बंद केला आहे आणि आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालायची, मस्तच भाजी होते बटाट्याची. तर चला सर्व करायला घेऊया. तुम्हाला मी दाखवते बघा, भाजी खूप छान दिसते पण आणि चवीला खूपच भारी झालेली आहे. तुम्ही डोशासोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता, इतकी सुंदर झालेली आहे. आणि हे सुरुवातीला मी वरण केलं होतं आणि भातही सोबत करून घेतलेलाच आहे. तर इथे मी ताट वाढायला घेणार आहे. त्याआधी तुम्ही हे वरण बघा किती छान दिसते आणि खरंच खूप भारी झालेलं आहे, मस्तच झालेलं आहे. मी आता इथे ताट वाढायला घेते. असा मी बेत केलेला आहे आजचा माझा दुपारचा. तर इथे मी पापड फक्त गॅसवर भाजून घेतला आहे फ्लेमवर आणि थोडेसे दोन बीटचे तुकडे आहेत आणि भात आणि वरण आणि ही बटाट्याची भाजी मस्तच खूप छान लागतं खायला भात. आणि भातच असेल तर चपातीची गरज नाही आहे. तर त्यामुळे चला असा होता माझा आजचा बेत. तुम्हाला जरी रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.